नमस्कार, आमच्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण माहिती बघणार आहोत महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले बृहत लघुसिंचन प्रकल्पाची, म्हणजेच हे खूप मोठे तळे आहे. तर या तळ्याची विशेष माहिती म्हणजे या तळ्याची पाळू जर आपण बघितली तर ती साधारणपणे जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर लांब आहे आणि पाणी साठा तर याच्यामध्ये भरपूर आहे. आता आसपासचे जे गावं आहेत ना, त्या सर्व गावांना इथून पाणी पुरवठा केला जातो. पूर्वी या आसपासच्या गावांमध्ये जसे की सिल्लोड तालुक्यातील केऱ्हाळा घ्या किंवा कायगाव घ्या, त्यानंतर तलवाडा घ्या आणि निल्लोड तर शेजारीलच गाव आहे. तर या प्रत्येक गावामध्ये पाण्याचा बऱ्यापैकी तुटवडा होता. मात्र जेव्हापासून या तळ्याचं काम या ठिकाणी झालं आणि यामध्ये बऱ्यापैकी जलसिंचनाचा साठा राहायला लागला तर पाणी पातळी चांगली वाढली आणि अनेक शेतकऱ्यांना याचा जास्त फायदा झाला. जेव्हापासून हे तळे येथे झाले तेव्हापासूनच काही व्यक्ती आसपास ऊस लावायला लागले, तर काही जण मिरची लावायला लागले, तर काहींनी फळबागासुद्धा सुरू केल्या. तर एक विशेष असा मोठा फायदा शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी झालेला दिसून येतो. तर प्रत्येक ठिकाणी शासनाने असे प्रयोजन करून या प्रकारचे तळे म्हणजेच ज्याला आपण लघुसिंचन प्रकल्प म्हणतो तो बांधण्याचा कायास करायला पाहिजे. तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमच्या आसपास असे काही बृहत लघुसिंचन प्रकल्प आहेत का, किंवा तुमची इच्छा आहे का की तुमच्या गावातसुद्धा किंवा तुमच्या आसपास जिथे या ठिकाणी असा प्रकल्प होऊ शकतो नदीवरती किंवा मोठ्या ओढ्यावरती, तर त्या ठिकाणी तो व्हायला हवा का? तर याविषयी तुम्ही नक्कीच आम्हाला माहिती कळवा. चला तर आता आपण पुढे याची जरा थोडा नजारा बघू आणि ज्या नजाऱ्यामध्ये तुम्हाला आसपासचे वातावरणसुद्धा दिसेल आणि हे तळे किती फुल भरलेले आहे ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी जाणवेल. तर चला हे बघा, तुम्ही बघत असाल, बघा दूर दूरपर्यंत पाणी साठा आहे. पाण्यामध्ये काही पक्षी पोहत आहे. या प्रकारे ही माहिती आहे.